दावणीला गेलाय, तर काय बदल काय घडून आला आता आयुष्यामध्ये?
आता बदल तर झालाच. आता नाव आता 12-13 लागलं म्हणजे मोठं नियोजनच असतंय. आता बदल तर भरपूर झालाय. आता आता साधी गाडी म्हणजे जमतच नाही आमची, बिनजोड शिवाय जमतच नाही.
बिनजोड शिवाय जमत नाही. कुठेतरी प्रत्येक गाडा मालकाची एक इच्छा असते की आमचं पण नम्रात नाव राहावा.
आमच्या इकडे बोलला तर आमच्या आदिवासाचा मोठं नाव आहे मुरबाडमध्ये. का एक आदिवासाचा बैल एवढ्या टॉपमध्ये चालतोय मुंबईमध्ये, आदात म्हणून शेठचं नाव म्हणून केलंय, गावाचं नाव झालं आमच्या, शेठचं नाव झालं, आमचं नाव झाला.
बरोबर आहे.
कोणचा होता?
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपले स्वर्गीय मोहन शेठ राऊत बदलापूर आपटीवारी यांचा मल्हार गुलालाचा मानकरी झालेला आहे. आज आकाशदादा मैदानात नसताना आज खूप चांगला असा गुलाल घेतलेला आहे. आकाशदादा बाहेर गेलेले आहेत. आपण विचारूया कसं काय नियोजन केलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज? मला वाटतं सर्वे सर्वा बैलाचे जे आकाशदादा राऊत आज नाही इथं मैदानामध्ये, पण एक चांगला असा गुलाल घेतलेला आहे. हा नियोजन कसं काय घडवून आणलं सांगा आजचा.
आजचा नियोजन शेटनंच केला होता, पण ते शेट बाहेर गेल्यात. आकाश दादा तेच बोलला आम्हाला का असा असा पैरा आहे, त्यांच्याबरोबर तुम्ही जा. आपला महेश शेठ पाटील यांचा सर्जा होता, तो बोलतो आहे तुम्ही बोलतो बैला घेऊन जा.
महेश शेठ पाटील.
तर आम्ही आज आलो घेऊन. आज पहिला म्हणजे लय दिवसातून गुलाल भेटला, तर आज जरा आनंद आहे.
आनंद आहे.
एवढाच का शेटने जरा शेट बाहेर गेलाय, आज असंच झालं हलक्यात हलका.
बरोबर आहे. पण कुठेतरी बघा आज गुलाल महत्वाचा असतो. आज आपले 12-13 धावणीचं नाव उंचवतोय, कुठेतरी तुमचं पण नाव याच्या मागे होतंय. एक धाव चांगल्या धावणीला तुम्ही आज करार केलेला आहे या मल्हारचा. आज बघा गरीबाचा बैल चर्चेत आला, काय बोलाल?
आज तर आता त्यांचाच आहे, ते नाव केलं म्हणजे आमचं नाव होतं. आता बैल पळाला म्हणजे आमचं थोडं नाव होतं त्यांच्यात, शेठचं नाव होतं, शेठच्याच नावाने आम्ही चालवतोय.
बरोबर आहे. आणि ड्रायव्हर कोण बसवलेला काय सांगाल?
आजचा ड्रायव्हर सूरज ड्रायव्हर होता गोरप्याचा, मस्त गाडी हाकलतोय तो.
गोरप्याचा.
प्रत्येक गाडीला म्हणजे तोच असतोय.
गाडी चांगली चालव.
एक तर काळू असतोय, पण काळूचा काहीतरी थोडा हाताला प्रॉब्लेम झाला म्हणून तो आता येत नाही.
प्रॉब्लेम झालाय. आणि गाडी पण मला वाटतं लवकरच झाली.
आज गाडी बॅनरवरती जमली होती ना व्हॉट्सअपला, त्याच्यामुळे आज लवकरच झाली गाडी.
व्हॉट्सअपला लवकरच झाली. बघतो ना मैदानामध्ये, प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर बिंजोरला पण नाव असतं मल्हारचा. आपले मालक असल्यानंतर मालकाचं नाव उंचवतोय. आज जरी जमून गाडी झाली असेल तरी समोरून गाडी पण मला वाटतं खूप चांगली गाडी होती तुम्हाला. मला वाटतं काटे मानवलीचा दुडकी आणि त्याच्या गाड्यामध्ये कोण पळाला?
हो ना, शंभू होता.
शंभू. एक चांगली अशी गाडी होती. आज मुंबईला त्या गाडीचं पण खूप मोठं नाव आहे. काय बोलाल त्या गाडीविषयी, काय बोलाल?
आता ती गाडी भरपूर चालते, म्हणजे चांगली गाडी आहे, टॉपची गाडी आहे ती पण. गाडी ती पण मस्त चालली, चांगली गाडी चालली ती पण.
आज निकाल कसा काय झाला, किती अंतर झाला?
आज निकाल म्हणजे पेंटिंग होता, थोडा वासरू ते होतं तर चाललं नाही, थोडं कमी चाललं.
सर्जानी तोंड लावला, मल्हारनी तोंड लावला, मल्हारनी तोंड लावला, म्हणजे चांगली पैरा पण चांगला घडवून आणलाय.
मल्हारने तोंड लावला.
म्हणजे तुम्ही
पहिला पहिरा चांगला होता.
आज गावठी वासरू तुम्ही घडवला दावणीला. चर्चा खूप आहे आज या वासराची, मल्हारची. जेव्हा त्याच्या पाठीवर 12-13 नंबर लागतोय तेव्हा त्यावेळेला मैदानामध्ये एक मोठा नाव लागतो त्याच्या पाठीवर, काय बोलाल?
नाव तर आहे शेठचा, आकाश शेठचं नाव आहे. बोलला तर दरार आहे ना त्यांचा, आकाश शेठचा दरार आहे 12-13 नुसता.
आणि कुठेतरी बघा आज या मुंबई बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची एक ओळख सुद्धा आहे,
नाव तर मोठाच आहे त्यांचा. आता नावा खातीर दिला आम्ही. आता आता ते काय करतील पुढचं नियोजन तेच खरं.
ते त्यांच्या हातात आहे, बरोबर आहे. आणि घरी तुमच्या बैल इथे बदलापूरला असतो का तुम्ही तिकडे उंबरवेड्याला राहता?
नाही, बैल आमच्या घरीच असतंय उंबरवेड्याला.
उंबरवेड्याला म्हणजे ते तिकडनंच ने आण करतात, डायरेक्ट मैदानामध्ये घेऊन येतात.
हा, तिकडनं मैदानामध्येच आणतात.
म्हणजे शेटचा फोन आला की बैल मैदानामध्ये यायचा घेऊन.
हा, मैदानालाच येतं.
कसं काय आता ज्या वेळेला तुमचा म्हणजे सुरुवातीला करार नव्हता, तुम्ही स्वतः पलवायचं ना, आता करारामध्ये पलवता, म्हणजे एक चांगल्या दावणीला गेलाय, तर काय बदल काय घडून आला आता आयुष्यामध्ये?
आता बदल तर झालाच. आता नाव आता 12-13 लागलं म्हणजे मोठं नियोजनच असतंय. आता बदल तर भरपूर झालाय. आता आता साधी गाडी म्हणजे जमतच नाही आमची, बिनजोड शिवाय जमतच नाही.
बिनजोड शिवाय जमत नाही. कुठेतरी प्रत्येक गाडा मालकाची एक इच्छा असते की आमचं पण नम्रात नाव राहावा.
आमच्या इकडे बोलला तर आमच्या आदिवासाचा मोठं नाव आहे मुरबाडमध्ये. का एक आदिवासाचा बैल एवढ्या टॉपमध्ये चालतोय मुंबईमध्ये, आदात म्हणून शेठचं नाव म्हणून केलंय, गावाचं नाव झालं आमच्या, शेठचं नाव झालं, आमचं नाव झाला.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही एक मला वाटतं एक चांगला स्वप्न बघला आणि ते पूर्ण पण होतंय. पुढचं भविष्य कसं बघता त्याचं तुम्ही?
आता पुढचं भविष्य त्याच्यावरती आहे. आता तो साथ देईल तसं आम्ही त्याला साथ देऊ.
तसं मल्हारच्या ऐवजी दुसरी कुठली कुठली बैल आहेत दावणीला आता?
घरी आता नवीन आम्ही महिना झाला एक वासरू आणलाय, आदात आहे 8 महिन्याचा, तो अजून काढला नाही आम्ही. आणि एक गावठी आहे भांडा, बस.
मैदान मला आठवत आहे उंबरवेड्याचा, ज्या सीझनला या सीझनला जो मैदानामध्ये चर्चा झाली मल्हारची, मला वाटतं पोगावकरांचा देवा आणि मल्हार ही गाडी पळाली.
देवा
समोरून मला वाटतं मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि काना शेठ पाटील यांचा मेहरबान ही गाडी होती समोरून, आणि खूप चांगला गुलाल घेतलेला, निकाल घेतलेला, तिथून वासरू चर्चेत आला.
भुंगा,
काय बोलाल?
हा तिथूनच चर्चेत आला
तो नियोजन कसं काय केलं होतं तुम्ही तो देवावर?
तो. नियोजन म्हणजे आमच्या इकडचा मित्र आहे सागाचा, राहुल विषय सागाचा, त्यानेच नियोजन केला आणि त्याहीच पैसे दिले. पैसे आम्ही पण पैसे थोडे दिले आम्ही, बोलला तर नियोजन त्याच केला. आम्ही घाबरत होतो का एवढी मोठी गाडी पकडायची आहे, बोलला तर मुंबईचा किंग म्हणतात त्याला भुंगा, त्याच्याशी खेळायचं आहे, तर आम्ही घाबरत होतो त्याला.
हो,
तर ते बोलायला लागले हारजीत तर प्रत्येकाची आहे, आता काय काय ना असो गाडी हलकी आहे चला वाहू दे.
आणि कुठेतरी तो मला वाटतं भुंगा आपले मिलिंद शेठ पाटील आणि आपले आकाशदादा यांची खूप चांगली मैत्री आहे. आता तुम्ही त्यावेळेला ज्या वेळेला तुम्ही गाडी पकडलेली ती मोठी तेव्हा घाबरायचं, पण आता त्याच्याशिवाय मोठ्या मोठ्या गाड्या खेळतो तुमचा मल्हार, काय बोलाल?
आता आता नाही, आता नाही वापरू शकत, आता जरा हे ओढ लागली ना, आता शेट आला म्हणजे आता नाही घाबरत आम्ही.
बरोबर आहे,
आता शेट बोलतील तिथे आम्ही डोके देतो, कोणी पण असू दे अड्ड्यात.
बरोबर आहे.
शेट बोलला ना बैल काढा, कुठेही अड्डा असू दे, कुठल्याही परिस्थितीत आम्ही असं नाही कधी पण त्यांना विचारा शेटला का आज वासरू येणार आहे का नाही, ते फोन करावा, आम्ही वासरू तयार ठेवतो.
बैल काढा. आणि कसा आहे शेठचा स्वभाव कसा आहे, काय बोलाल?
नाही शेटचा बोलला तर बोलूच नका, शेट असं म्हणजे कधीच बोलत नाही. शेट येतोय हात लावतोय झोपडतोय, यालाच हात लावतोय, सुंदरला पण जास्त हात लावत नाही, आला हात फिरवतो. कोणी पण असू द्या त्याला, बारका पोरा असू द्या, मोठा कोणी असू द्या, बाई असू द्या, कोणी असू द्या, कोणाला मारणार नाही काय नाही. आणि पण एवढा आकलून आणलाय बघ, एकदम शांत आहे बसलाय.
हो, येऊन बसलाय पण. आणि सुरुवातीला मी पहिली मुलाखत ज्या वेळेला घेतली त्यावेळेला तुम्ही मला सांगितलेलं आम्ही रानामध्ये त्याला सोडून द्यायचो
हा ते खरं आहे.
पावसाळ्यामध्ये. आता मग या वर्षी तर तुमचा आता समजा बदल घडून आलेला आहे, मग आता या वर्षी त्याची देखरेख केली जाईल पावसाळ्यामध्ये, रानामध्ये सोडून देणार,
नाही नाही, जो जो आहे त्याचा तो टाइम सोडून नाही देणार,
तो सोडून देणार सीझन संपल्यानंतर,
सीझन संपली का सोडून नाही देणार,
आणि पुढच्या वर्षी पुन्हा तयारीला लागायचं मग.
पुढच्या वर्षी लगेच तयार आहे,
आणि आता आदतच आहे का अजून?
अर्धातच आहे अजून.
आणि मला वाटतं खूप मोठा पण होईल. गावठी गाईचा वासरू, घरचा वासरू तुम्ही घडवला. आज बघा लाखो करोडो रुपये लोक देतात, त्यावेळेला एक वासरू घेतात किंवा त्याला घडवतात, तो पण लागतोय किंवा नाही लागत. तुम्हाला घरच्या गाईचा वासरू एक चांगला घडला,
घरच्या गायचं म्हणजे त्याला आले लय लोक मागतात, पण आमचा विशेष नाही द्यायचा. आता भले तो चालू अगर नाही चालू, आता ठेवलाय घरीच एवढा मोठा. आम्ही तर या उसात ना पिसावरे देसाई खिरकारी अड्डा आम्ही बघितलंच नाही आज परत, बघितलंच नव्हतं.
अजून परत बघितलं नव्हतं.
फक्त याच्यामुळे आज परत आम्ही इथे येतोय, नाहीतर एवढं 5-6 वर्ष झाली शर्ती करतोय आम्ही.
बरोबर आहे.
आज परत म्हणजे उसाटणा खिरकाली देसाई या अड्ड्यात कधीच आलो नाही, पिसावरा आणि तिकडे कडाव बिडाव तिकडे गेलो नाही. फक्त आमच्या मुरबाडमध्ये एवढ्याच आसपास करतोय.
पण मी त्याचं भविष्य बघतोय येणाऱ्या काही कालामध्ये ना, मला वाटतं तो मुंबई तर गाजवतोय तो, पण तीन फेऱ्यांची मैदान आहे ना, अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचेल तो, कारण त्याच्यामध्ये ती धमक आहे आणि तुम्हाला मालक पण खूप चांगले लाभले आहेत.
आता शेट बोलला तर आम्ही 3 फेऱ्याला पण नेऊ शकतो. आता शेटचा विषय आहे, शेट बोलायला तेव्हा नेऊ ना.
बरोबर आहे. पण त्याचं भविष्य दिसतोय चांगलं आहे.
पुढे कधी समजा जर कधी तुम्हाला मागण्या तर खूप साऱ्या होतात विकत घेण्याच्या, पण जरी कधी झालं तर काय शेटलाच विकणार का अजून कोणाला विकणार? काय शेटलाच विकणार, बरोबर आहे.
नाही, शेटला देणार.
कुठेतरी बघा आज तुमची पण ओळख निर्माण झाली. आज तुम्ही मगाशी सांगितलं की आम्ही या साईडला येत पण नव्हतो, पण आता इकडे या साईडला अखंड महाराष्ट्र मुंबईच्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये असतात तुम्ही.
आता हा, आम्ही तर आज परत एवढ्या वर्ष मी शर्तीला येतोय. आज परत म्हणजे उसाटण्या परत म्हणजे आमचे मित्र होते साळोखे म्हणून इथलं नारिवलीचं, ते कधी पण आम्हाला बोलायचं का या या, पण आम्ही गेल्या वर्षी आलतो तेवढंच, नाही तर आज परत आम्ही इकडे आलो नाही शर्तीला. पण आज या मल्हार मुलं आम्ही एवढ्या खिडकाळी देसाई पिसावरे कडाव तिकडे बारडी बिर्डी याच्यामुळे जातोय, नाहीतर आम्हाला माहित नव्हतं अड्डा ते.
कारण त्याची पारख चांगल्या दावणीला केलेली आहे. आता एक चांगला 12-13 एक नाव म्हणून त्याच्या पाठीवर पडला आणि तुम्हाला अखंड महाराष्ट्र बघायला भेटला.
आता नाव तर केलंच त्याने, आता त्याच्यावरती आहे आणि शेटवरती आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
शेट चालवेल तसं आता आम्ही चालू, असं आहे ना.
बरोबर आहे. चालेल चालेल, धन्यवाद. आणि जसं शेठचं नाव आतापर्यंत टिकवलं आहे, शेठचं तर कायम नाव राहणारच आहे, कारण जरी मल्हार नसलं तरी त्यांच्या दावणीला कुठली ना कुठली बैला येतच राहतील. पण मल्हार पण त्यांच्या दावणीला मला वाटतं खूप चांगलं काम करतोय आता सध्याच्या घडीला आणि याच्या पुढे पण करणार.
आज परत मग त्याच्या शेटच्या नावाने चालतो. आज परत शेटला कधी नाराज केला नाही त्याने, आणि कुठली गाडी म्हणजे त्याच्याहून स्वतःहून गाडी त्याची गेली नाही, तो दुसऱ्या बैलच खेसल तरच गाडी बाहेर जाते, नाही तर आज परत त्याच्या हातून गाडी गेली नाही.
पडली नाही, नाही गेली. तर चालेल, धन्यवाद, चांगली माहिती दिली. आणि आज जो आपला आकाश दादा राऊत नाही तरी तुम्ही एक चांगला असा गुलाल घेतला, तुम्हाला पुन्हा एकदा चांगला असा अभिनंदन आणि नेहमी गुलालात राहा. माझ्या चॅनलकडून तुम्हाला कायम एक शुभेच्छा असतील. धन्यवाद,
आमच्याकडून तुमच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.